Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. रेणावी येथे चारचाकी आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. रेवणसिद्ध मंदिरासमोर स्विफ्ट आणि स्प्लेंडर गाडीची भीषण धडक झाली आहे. या भीषण धडकेत दुचाकीवरील दोघे जण गंभीर जखमी झालेत. यावेळी रेणावी येथून निघालेल्या आमदार सुहास बाबर यांनी जखमींना तातडीची मदत पुरवली आहे. तर पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांनी पोलीस गाडीत घालून जखमींना मदत केली आहे. रेणावी येथील श्री रेवणसिद्ध मंदिरासमोर असणाऱ्या टोमॅटो रेस्टोजवळ स्विफ्ट या चारचाकी आणि स्प्लेंडर या दुचाकीचा भीषण अपघात झाला असून या अपघातात दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की खानापूर तालुक्यातील भडकेवाडी येथील नितीन जाधव आणि त्यांच्यासोबत एक जण हे स्विफ्ट या चारचाकी गाडीतून खानापूरकडून विटाकडे येत होते. तर मूळ विजापूर भागातील असणारे ओंकार कृष्णा वटकर आणि त्यांचा मित्र हे दोघे स्प्लेंडर या दुचाकीवरून विट्याकडून खानापूरकडे निघाले होते. यावेळी रेवणसिद्ध मंदिरासमोर असणाऱ्या टोमॅटो रेस्टोजवळ आल्यानंतर या दोन्ही वाहनांची समोरासमोर भीषण धडक झाली.
या भीषण धडकेत दुचाकीवरील दोघेही गंभीर जखमी झाले. या अपघातानंतर घटनास्थळावरून जात असणाऱ्या आमदार सुहास बाबर यांनी तातडीने यंत्रणा हलवत जखमींना रुग्णालयात पाठवण्यासाठी यंत्रणा लावली. त्यानुसार नितीन जाधव यांनी अपघातानंतर तातडीने आपल्या स्विफ्ट गाडीतून एका जखमीला रुग्णालयात दाखल केल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात येत आहे. तसेच पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांच्यासह पोलीस देखील याचवेळी घटनास्थळावरून जात असताना आमदार सुहास बाबर यांच्या मदतीने पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांनी तातडीने दुसऱ्या जखमीला आपल्या पोलीस गाडीत घेऊन रुग्णालयाकडे धाव घेतली. यानंतर पोलिसांनी वाटेत आलेल्या रुग्णवाहिकेत सदर रुग्ण शिफ्ट करून जखमीला ऑक्सिजन पुरवठा उपलब्ध करून विट्यातील ओमश्री रुग्णालयात दाखल केले. एकूणच आमदार सुहास बाबर आणि पोलीस उपनिरीक्षक विशाल येळेकर यांनी तत्परता दाखवल्यामुळे अपघातातील दोन्ही जखमी रुग्णांना वेळेत उपचार मिळण्यास मोठी मदत झाली आहे. या अपघातातील जखमी हे कराड येथील एका जेसीबीवर चालक असल्याचे सांगण्यात येत असून त्यांच्या दुचाकीचा मात्र चुराडा झाला आहे. या अपघातानंतर खानापूर दूरक्षेत्र पोलिसांनी तातडीने घटनेचा पंचनामा सुरू केला असून याबाबत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.